Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणांनिमित्त बऱ्याच जणी साड्यांची खरेदी करतात. या नवीन घेतलेल्या साड्यांवर लेटेस्ट आणि वेगवेगळ्या ट्रेंडी डिझाईनचे ब्लाऊज शिवायला अनेकींना आवडते, पण नेमकं ब्लाऊज शिवायला नेक पॅटर्न कोणतं द्यावं असा प्रश्न आपल्याला पडतो. यासाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, ट्रेंडी आणि हटके ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आले आहे, जे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सध्या कटोरी ब्लाऊज शिवून घेण्यापेक्षा प्रिन्सेस कट, टक्स ब्लाऊज, सब्यसाची पॅटर्नमध्ये ब्लाऊज शिवून घेण्याचं महिलांचा कल पाहायला मिळतो. असे ब्लाऊज स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. तसेच sweetheart neckline, round neckline, collar neckline, square neckline, V neckline, high neckline, boat neck हे नेक पॅटर्न सध्या ट्रेंडमध्ये आहेत. स्वीट हार्ट नेक आणि त्याला फुग्याच्या बाह्या असा लुकही तुम्ही डिझायनर साडीवर कॅरी करू शकता. बहुतेक वेळा आपण सगळ्या ब्लाऊजना असा कॉमन पद्धतीचा राऊंड नेकलाईन गळा शिवणे पसंत करतो. हे गळ्याचे पॅटर्न अगदी जुने आणि कॉमन असले तरी ते तितकेच ट्रेंडी आहे. व्ही नेकलाईन असणारा ब्लाऊजही हल्ली खूप जणी शिवतात. भरगच्च डिझाईन असणारी साडी आणि प्लेन ब्लाऊज असा पॅटर्न असेल तर हे डिझाईन छान दिसतं. कॉलर नेकलाईन पॅटर्नमध्ये ब्लाऊजच्या अगदी गळ्याभोवती कॉलर असतो. या कॉलरला आपण वेगवेगळ्या पद्धतीने टिकल्या, कुंदन किंवा लेस लावून सजवू शकतो. यामुळे तुमचा ब्लाऊजचा लुक एकदम ट्रेंडी आणि हटके दिसतो. तसेच ब्लाऊजच्या मागच्या गळ्यावर आणि स्लीव्जवर तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. स्टायलिश स्लीव्ज डिझाईनचे ब्लाऊज सिम्पल साडीला स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. त्यामुळे तुम्ही ruffle sleeves, puff sleeves, long sleeves, frill sleeves, short स्लीव्जमध्ये देखील डिझायनर पॅटर्न ट्राय करू शकता. अशा स्लीव्ज सध्या ट्रेंडमध्ये असून खूप जणी स्टिच करून घेत आहेत. मागच्या गळ्याचा आकार आपण कोणत्याही पद्धतीने तयार करू शकता. त्याच्या भोवतीने विविध प्रकारची बॉर्डर लावा. बॉर्डरमुळे मागच्या गळ्याला नवीन लुक येईल. डोरी डिझाईनचा ब्लाऊज तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असे वेगवेगळे डोरी पॅटर्नचे ब्लाऊज देखील ट्राय करू शकता. डोरी पॅटर्नचा ब्लाऊज हा एव्हरग्रीन आहे, कधीही आउट ऑफ फॅशन न होणार आहे. बोटनेकचा हा पॅटर्न देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहे. जर आपल्याला रिच लुक हवा असेल तर मागच्या गळ्याला खड्यांनी सजवा. बॉर्डरला देखील खडे, मोती किंवा सोनेरी लेस लावा. यामुळे ब्लाऊजला हेवी आणि रिच लुक येईल. आपली साडी काटापदराची किंवा साधी असेल तर ब्लाऊजचा मागचा गळा आपण लेस लावून फॅशनेबल तयार करू शकता. आजकाल बाजारात बऱ्याच प्रकारच्या लेस उपलब्ध आहेत. खूपच सुंदर सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या अशाच ब्लाऊजच्या डिझाईन्स मी शेअर केल्या आहेत. अशी एखादी ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.